Sindhudurg जिल्ह्यात झालेल्या मुसळधार पावसामुळे ओरोस कसाल येथे पूरस्थिती निर्माण झाली. नागरिकांच्या घरांमध्ये पाणी शिरले. याची माहिती मिळताच kudal मालवणचे आमदार वैभव नाईक यांनी तातडीने या पूरस्थितीच्या ठिकाणी भेट देत पाहणी केली. तर घरात पाणी गेलेल्या नागरिकांची तात्पुरती राहण्याची व जेवणाची व्यवस्था करत त्यांना धीर देखील दिला. त्यांना आवश्यक वस्तू पुरवण्याचे नियोजन देखील केले. तसेच यावेळी जिल्हाधिकारी यांच्याशी चर्चा करत त्यांना तातडीने उपाययोजना करण्याच्या सूचना देखील दिल्या. ओसरगाव येथे पुराच्या पाण्यात एका नागरिकाची चारचाकी गाडी अडकली होती. ही गाडी चालू करण्यासाठी वैभव नाईक हे स्वतः ऑन फील्ड पुराच्या पाण्यात उतरून त्यांनी ही गाडी नागरिकांसोबत ढकलण्यासाठी मदत देखील केली. अशा या सर्वसामान्य जनतेप्रमाणे वागणाऱ्या आमदारांच्या या कृतीमुळे अनेक नागरिकांनी समाधान व्यक्त केले. पहा नेमकी पाहणी दरम्यान काय घडले.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.